और जो हमारा एक बेसिक राइट है हमारे संविधान में, हमारे कॉन्स्टिट्यूशन में, राइट टू रिलीजियस प्रैक्टिसेस, इसका डायरेक्ट वायलेशन है रिलीजियस प्लेसेस को तोड़ना.
ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने कारवाई करण्याची आम्हाला धमकी देत आहे, ही धमकी अजिबात चालणार नाही.
जब हमारी मस्जिद मंदिर टूट जाएगा तो हम क्या करेंगे?
सांगून का हे मनमानी करत असत, मनमानी नेमकी कुठं करायला पाहिजे? तुम्ही आज मनमानी कारभार जे केलेलं आहे, मंदिर जे आहे मंदिर आहे म्हणून शांतता या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी शांतता संदेश जातोय. त्या मंदिरावर कारवाई करणार, नोटीस पाठवणार, ते तोडणार. त्यानंतर मस्जिदावर मस्जिदवर तुम्ही नोटीस देताय, कायदेशीर कारवाई करणार, मस्जिद तोडणार. म्हणजे धार्मिक ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने कारवाई करण्याची आम्हाला धमकी देताय, ही धमकी अजिबात चालणार नाही. का की आता तुम्ही पाहिलं असेल, आम्ही आठ दहा लोक बसले होते, आज कमीत कमी हजारोनी लोक संख्या ह्या ठिकाणी आलेली. आयुक्त साहेबांनी हे इशारा आमचा आहे, लवकर लवकर ते मस्जिदचे आणि मंदिरचे जे तोडायचे निर्णय घेतलेले आहे हे योग्य नाही. त्यासाठी तुम्हाला इशारा आमचा हे खंबीरपणे सांगतो, आमचा जीव बी गेलं तर चालन, पण मस्जिदला तर धक्का लागून देणार नाही आम्ही, मंदिराला बी धक्का लावून देणार नाही आम्ही. त्या मंदिर मस्जिदला तुम्ही धक्का लावला तर जसं तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमचा बंदोबस्त केला, आम्ही मेले तरी चालन, पण मंदिर मस्जिदाला जे निर्णय तुम्ही घेतलं त्वरित रद्द करा, फाडून फेका आणि या तुम्ही निर्णयाची माफी मागा. तुमच्यापासून चुकलं कसं, तुम्ही माफी या शहराची नागरिकांची मागितली पाहिजे. आमचं चुकून मंदिर मस्जिदापर्यंत आम्ही नोटीस दिलेली, अन्यथा तुमच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आज चिडायचं म्हणजे कारण एकच आहे, हे देवस्थान आमचे मस्जिद मंदिर मस्जिद नेमकं काय आहे आणि तुम्ही कुणाची अवलाद आहे हे आम्हाला समजून द्या. तुम्हाला देव बी नाही पाहिजे, आमचे अल्ला बी नाही पाहिजे, कोणी धर्मगुरू जे आहे त्यांच्यावर तुम्ही नाराज आहे. आमचे ज्या ठिकाणी धर्माचे सगळे देवस्थान आहे, मस्जिद मंदिर मस्जिद मध्ये काय त्यामध्ये काय बिझनेस चालतंय का? दोन नंबर धंदे चालतात ते आहे म्हणून हे देश शांतता आहे. या देशामध्ये शांतता त्यासाठी तिथं चांगलं शिकवलं जातं, तिथं बिझनेस चालत नाही, काय नाही चालत. जे काय निर्णय घेतलं ते निर्णय त्वरित मागं घ्या.
काय मागणी असेल? तुम्ही आज इकडे अ, आंदोलनाला बसले, काय?
आमची मागणी एकच आहे, जे निर्णय तुम्ही घेतलेले मंदिर आणि मस्जिदला नोटीस दिलेले ती नोटीस त्वरित रद्द करा, ही एक मागणी.
हं.
आणि महाराष्ट्र आपले पिंपरी चिंचवड शहराचे सगळ्या लोकांचे नागरिकांचे जे मन दुखवले ती माफी मागा आणि मस्जिद आणि मंदिरला धक्का लावायची ताकद करू नये, हे आमचा इशारा आहे. आणि कधी तुम्ही मनमानी कारभार केलं, आज तुम्हाला हजार दोन हजार लोक दिसत असेल, पण येणाऱ्या काळामध्ये हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये पूर्ण शहर बंद करणार.
आणि त्या- तुम्हाला आमच्या इस्टालमध्ये बाहेर फिरून देणार नाही. आमचा rpi च्या वतीने इशारा आहे, सगळ्या समाजाच्या वतीने इशारा आहे. आणि या ठिकाणी येणारे अनेक सगळ्या पक्षाचे लोक असत, सगळ्या समाजाचे लोक असत, कुणी गप्प बसाय मोकळे नाही. तुमची मोकला इथं चालणार नाही आणि तुमची कोणची अवलाद आहे त्याची बी चौकशी आम्ही लावल्याशिवाय राहणार.
अजीज भाई, तुम आगे बढ़ो. हाजी मोहम्मद याकूब, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. मेरा मकसद ये है कि हमारी जो masjid और Mandir जो है, इन्होंने नोटिस दिए, किस बात के नोटिस दिए हैं? तोड़ने के लिए. जब हमारी masjid Mandir टूट जाएगा तो हम क्या करेंगे? हमारे गोदाम तोड़ दिए, हम जब कुछ नहीं बोले. हमारी दुकान तोड़ दी, हम जब कुछ नहीं बोले. आज हमारा बोलने का टाइम है कि अगर हमारी masjid और Mandir को आँच आई तो हम अपनी जान दे देंगे और एक ईंट भी हलने नहीं देंगे वहाँ से. जो होगा वो देखा जाएगा इंशाअल्लाह. और हम यही चाहते हैं कि अमनो अमन से हमारा काम हो जाए और जो नगर पालिका है वो अपना हमारा नोटिस वापस ले ले, बेहतर रहेगा. और इससे भी ज़्यादा आंदोलन, बहुत तगड़ा आंदोलन होगा, जो ये देखते रह जाएंगे. ये सारी जो भी नगर पालिका के दोनों गेट हैं वे भी दोनों बंद हो जाएंगे और बाहर का रोड भी जाम हो जाएगा. तुम देखना, अगर जो भी होगा वो देखा जाएगा इंशाअल्लाह. और हम अपनी मांग को पूरी करके जाएंगे और यहाँ से हम धरना जब ही हटाएंगे जो हमारा जो हमारी मांग है वो पूरी हो जाए. अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि.